महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय मंडळ कोल्हापूर, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सांगली, माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघ जिल्हा सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता दहावी आणि बारावी विद्यार्थी, पालक, शिक्षक या सर्वांच्यासाठी एका चर्चासत्राचे आयोजन सांगलीमधील पटवर्धन हायस्कूलमध्ये करण्यात आलेले होते. याचे प्रक्षेपण लगेच यूट्यूब चॅनलद्वारे लाईव्ह प्रक्षेपित करण्यात आलेले होते. सोमवार सहा जानेवारी रोजी हे प्रक्षेपण सुरू झाले. या चर्चासत्रामध्ये परीक्षा पूर्व व परीक्षा दरम्यानच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांनी आहार कसा घ्यावा, स्वतःची काळजी कशी घ्यावी, ताणतणावाचे व्यवस्थापन कसे करावे, निर्भीडपणे परीक्षेला सामोरे कसे जावे, विविध विषयांच्या उत्तरपत्रिका लिहिताना विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी याबाबत तज्ज्ञांचे मार्गदर्शन केले. तसेच यावेळी विद्यार्थ्यांनी त्यांच्या शंकांचे समाधानही करून घेतले.
नमस्कार, मी राजेश क्षीरसागर, विभागीय अध्यक्ष, कोल्हापूर विभागीय मंडळ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की इयत्ता दहावी आणि बारावीची बोर्ड परीक्षा दरवर्षीपेक्षा आपण अलीकडे दहा दिवस घेतलेली आहे आणि बारा फेब्रुवारीपासून बारावी आणि एकवीस फेब्रुवारीपासून दहावीची परीक्षा सुरू आहे. त्याच्यापूर्वी आपल्या तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा पण होत आहेत. चालू वर्षी आपण कोल्हापूर विभागीय मंडळामध्ये गैरप्रकारमुक्त म्हणजेच कॉपीमुक्त परीक्षा अभियान प्रभावीपणे राबवतो आहे. हे अभियान काही पहिल्यांदा राबवतो आहे असं नाही आहे. वर्षानुवर्ष आपण हे अभियान राबवत असतो. चालू वर्षी फक्त आपण ते प्रभावीपणे राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसा ठरावसुद्धा आपण कोल्हापूर विभागीय मंडळाच्या तदर्थ समितीमध्ये करून तिन्ही जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी, सी ओ, झेड पी यांना समक्ष भेटून यामध्ये अधिकाधिक परीक्षेमध्ये संचालनामध्ये पारदर्शकता कशी आणता येईल याचा आपण प्रयत्न केलेला आहे. ते टप्प्याने आपण याचं कामकाज सुरू केलं. तिन्ही जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे मुख्याध्यापकांच्या ऑफलाईन बैठका घेतल्या आणि विभागीय मंडळ, राज्य मंडळ याविषयी सविस्तर माहिती बोर्डाच्या सर्व योजना, सर्व कार्यपद्धती आपण समजावून सांगितली, पी पी टीच्या स्वरूपात सर्व माहिती दिलेली आहे. शिवाय विद्यार्थ्यांसाठी शिक्षा सूची आहे, उत्तरपत्रिका लिहिण्याच्या नेमकेपणाने जे काही सूचना आहेत त्याची माहिती दिली आणि शाळा स्तरावरती अशा बैठका सुरू आहेत, त्यामध्ये पालक विद्यार्थ्यांना माहिती दिली जाते आणि त्याच्याचमध्ये मग विद्यार्थ्यांनी कॉपी न करण्याची शपथ शाळा स्तरावर घेणं अपेक्षित आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा विद्यार्थी परीक्षेला जातील, परीक्षे लेखी परीक्षेच्या पहिल्या दिवशीसुद्धा विद्यार्थ्यांनी कॉपी न करण्याची शपथ घेऊन मग परीक्षेला प्रारंभ करावा असं अपेक्षित आहे. त्यानुसार कार्यवाही सुरू आहे. याशिवाय परीक्षा केंद्रावरच्या सर्व ज्या भौतिक सुविधा आहेत त्यांची पाहणी पण आम्ही करतोय, जेणेकरून विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण परीक्षा कालावधीमध्ये येणार नाही. याचाच भाग म्हणून आपण आता तिन्ही जिल्ह्यामध्ये स्वतंत्रपणे बोर्ड, शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि त्या त्या जिल्ह्याचे मुख्याध्यापक संघ यांच्या मदतीनं ऑनलाईन सेशन आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये अभ्यासाचं वेळापत्रक कसं बनवावं, ताण तणाव विर विरहित परीक्षा कशी द्यावी आणि परीक्षापूर्व काळात, परीक्षा काळात विद्यार्थ्यांनी आहाराची आणि आरोग्याची काळजी कशी घ्यावी, शिवाय प्रत्येक विषयाची उत्तरपत्रिका नेमकेपणाने कशी लिहावी असं मार्गदर्शन आपण सुरू केलेलं आहे. आज सांगली या ठिकाणी तिन्ही जिल्ह्यापैकी प पहिल्यांदा आपण सांगलीमध्ये हे ऑनलाईन सेशन आयोजित केलं. यामध्ये मुख्याध्यापक संघाने सर्व विषयतज्ज्ञ या ठिकाणी उपलब्ध करून दिले होते आणि याचं कोऑर्डिनेशन माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी केलेलं होतं. मी स्वतः या ठिकाणी आलो आणि या इथं ऑफलाईन पद्धतीने आपण ही कार्यशाळा आयोजित केली होती, परंतु त्याचं प्रक्षेपण आपण यूट्यूबच्याद्वारे जिल्ह्यातल्या सर्व शाळा, शिक्षक, विद्यार्थी, पालक यांच्यासाठी उपलब्ध करून दिलं होतं. याचा नक्कीच सर्वांना फायदा होईल, एकूणच परीक्षेमध्ये गुणात्मक बदल होईल अशी अपेक्षा आहे आणि विद्यार्थी, पालकांनी, शाळांनीसुद्धा विद्यार्थ्यांची चांगली तयारी करून घ्यावी अशी एक सर्वांना विनंती आहे, अपेक्षा आहे. धन्यवाद.
बोर्डाच्या ने दृष्टीनं फार उपयुक्त होतं.
तुझं नाव सांग अगोदर.
ओंकार ग्रामोपाध्याय.
बर, हळूहळू बोलायचं.
च्या दृष्टीनं फार उपयोगी होतं असं मला वाटतं.
बर, तुला सर्व विषयांची माहिती कळाली?
हो.
आता तणावमुक्त परीक्षा देऊ शकतोस?
हो.
बर, ठीक आहे. चला, आणखी कोणाला?
मुळे आम्हाला मुक्त पेपर कसा लिहायचा हे कळालं आणि जर आपण टेन्शन घेतलं तर आपला अभ्यास होणार नाही किंवा जास्त खाल्लं तर झोप येईल किंवा कमी खाल्लं तर काय परिणाम होतील हे समजलं आणि खूप छान सेशन झालं.
त्याचबरोबर तणावमुक्त हा भाग जो आहे आणि त्याचबरोबर आहार काय घ्यायचा हे सुद्धा अतिशय बोर्डाने चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. त्याचबरोबर बोर्डाने आता शेवट साहेबांनी सांगितले की आपल्याला जे ज्यांनी ज्यांनी तयारी केलेली आहे त्यांच्यासाठी योग्य आहे, अन्यथा जे गैरमार्ग करत आहेत त्यांच्यासाठी बोर्ड कडक शिक्षा करणार हे लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर हे जे शिक्षण झालेलं आहे विषयाचे मार्गदर्शन, सर्व विषयाचे मार्गदर्शन अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आहे. फक्त मला बोर्डाला असं सुचवायचं आहे की जे प्र म्हणजे प्र आता जे बोर्डाची परीक्षा आलेली आहे ती लवकर आलेली आहे. दरवेळेला काय असायचे की थोडेसे बारावीनंतर झालेली असायची आणि त्यामुळं ती लवकर आली आहे आणि त्यामुळं जे सेशन आहे किंवा शिकवण्याचा कालावधी आहे तो कमी पडलेला आहे असं मला वाटतं आहे. त्यामुळं दरवर्षीप्रमाणे ज्या पद्धतीनं बोर्ड नि नियोजन करतं त्या पद्धतीनेच असावं असं मला वाटतं. ठीक आहे.